नवऱ्याला एक प्रकारचं त्यांनी मारून टाकल्यासारखं केलंय. म्हणजे अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालंय. एवढा हसता खेळता माणूस गेला आमचा. आणि जेव्हा मी भोसरी पोलीस स्टेशनला मला खूप त्रास दिला, जेव्हा पोलीस अधिकारी होते, तपास अधिकारी बोलायचे वरिष्ठांच्या याचा प्रश्न आहे, परंतु मला तो पेशा तोंडाशी केलं जातं, मी का वाईट होऊ? मोठी कंपनी मोठी कंपनी करून माझा गुन्हा दाखल करून घेत नव्हते. आता प्रयत्नानंतर माझा इथं गुन्हा दाखल झाला. याच्यानंतर मी जेव्हा लेहच्या पोलिसांशी कॉन्टॅक्ट केला, माझा फोन गेला, परंतु ह्यांचे डॉक्युमेंट गेले नव्हते. 2 महिन्यानंतर तिकडे गेले, लेहलाही गुन्हा दाखल झाला. तिथं वीणा पाटील, प्रीता कुलकर्णी आणि भोसरी पोलीस स्टेशन इथं धीरज चौधरी आणि अमित कुमार जैन हे 4 आरोपी असूनही अद्याप काही कारवाई नाही. मी मंत्रालयापर्यंत गेले, प्रत्येक प्रशासनाच्या टेबलावरती माझा अर्ज गेला. मी आमदार, खासदार, मंत्री, उपमुख्यमंत्री, फक्त माझे मुख्यमंत्र्यांशी मी तेही खूप प्रयत्न केला भेट घेण्याची, परंतु झाली नाही. आज तुम्ही सामान्य माणसाला किडा मुंगीसारखं समजता. ज्या कुटुंबातला माणूस जातो त्याची काय परिस्थिती असेल. आज माणूस गेला तर एक एक म्हणजे अख्खं गाव असला तरी कमी पडतं. आणि मी 1 ते 2 दिवस मृतदेहासोबत होते माझ्या नवऱ्यासोबत. एवढी माझ्यासोबत वाईट घटना घडूनही मला आपल्या महाराष्ट्रामध्ये इतकी भयान परिस्थिती झालेली आहे. प्रशासन पूर्ण ठप्प झालेलं आहे. मी लाडकी बहीण योजनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनाही भेटले.
झाली पाहिजे तर ते पोलीस प्रशासनानं हे ब्लँक करून या महिलेला दिलं, त्याच्यात काहीही कारवाई केली नाही. प्रथम म्हणजे अजून त्याच्यात हेच तर नाही, हेच खच्चीकरण नाही, प्रत्येक टेबलला CM, PM, मंत्रालय, मुख्यमंत्री, सगळे आमदार, खासदार, जेवढे बी यंत्रणा आहे प्रत्येक यंत्रणाला एवढ्या स्पीड पोस्ट या बाईंनी केलेल्या आहे. आणि त्याला एवढे डॉक्युमेंट जर हे प्रत्येक टेबलला पोहोचलेले आहे तर त्या शासनाचा पूर्ण पूर्ण त्यांनी ना हे लेखी दिलेलं आहे की ह्या बाईला काहीतरी न्याय द्यावा आणि 420 गुन्हा दाखल करून घ्यावा. हे सगळं त्यांच्या सगळ्या टेबलला पोहोचलेलं असताना यांनी कारवाई का केली नाही? माझा यांना जबाब आहे, प्रश्न आहे माझा, का कारवाई केली नाही तुम्ही? आणि तसं या महिलेला 3 वर्ष जर इतकं छळलं तुम्ही तर त्याचा तुमच्याकडे लेखी उत्तर काय आहे? त्या स्वरूपात तुम्ही हिला लेखी काय दिलं? आता मी सोबत यांच्या माझं काम सोडून मी या ताईसाठी इथं बसलेले 3 दिवसांनी. आणि काल शिंदे साहेबांनी हे लेखी दिल्याच्या नंतर परत त्यांनी लेखी दिलं मला मी बोलल्याच्या नंतर का दादा हे असं घडतंय, तुमचे प्रशासन दरवाजे लावून बसतंय, आता ह्या लेकराबाळांचं कसं व्हायचं, यांना कोण मदत करायची, यांना मदतीचा हात कोण देणार? आता आम्ही शासनाकडं न्याय मागायला आलो होतो. आता तिथं विखे विखे मंत्रालयातून आम्हाला इथं पाठवलं गेलं पोलीस प्रशासनाकडं, जे की चोबे सरांनी आम्हाला भेटण्याला वेळ दिली नाही. का बरं दिली नाही? सामान्य जनतेला तुम्ही काय किडी मकोडं समजताय का? आणि ह्या लेकरांना कोण बघणार? जर तुमची सेफ्टी जर तुम्ही जर हे करू शकत नाही, तुम्ही जनतेला जर तुम्ही सेफ्टी देऊ शकत नाही तर हे प्रशासन ह्या सामान्य जनतेसाठी काय कामाचं आहे?
काहीच कामाचं नाही. आता मी म्हणते यांनी तर राजीनामा दिला पाहिजे. जर हे शासनाचे जर नियम मान्य करत नाही, शासनाचे जर आदेश मान्य करत नाही, साहेबांनी आमच्या समोर फोन करून सांगितलं होतं की याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
कोणी राजीनामा कोणी राजीनामा दिला पाहिजे?
हे जी चौबे सरांनी, कारण ते जर याच्यात 3 वर्ष जर दखल घेत नाहीये, कारण इंडिया टूर ट्रॅव्हल कंपनी ही कुठं आहे? पुण्यामध्ये. यांच्याकडे त्यांनी बुकिंग पुण्यात केलं, हे रहिवासी पुण्यातले आहे, मग हे तिकडे जम्मू काश्मीरला का जाणार? जर सगळी यंत्रणा इथली आहे, तो गुन्हा यांनी इथं फसवणुकीचा इथं करून घेतलेला आहे यांच्याकडून सहीशीर, त्याचा इन्शुरन्स सुद्धा त्यांनी भरून घेतलेला आहे. जर इन्शुरन्स भरलेला असताना तो क्लेम का बरं नाही झाला? याला मेडिकल फॅसिलिटी का नाही दिली गेली? का बरं ह्या माणसाचा मृत्यूला कारण कोण? याला जबाबदार हे शासन पण तितकंच, हे डॉक्टर पण तितकंच आणि पोलीस प्रशासनही तितकंच. याच्यात जेवढे बी लोक इन्व्हॉल्व झालेले आहे या महिलेला छळ करण्यासाठी, त्या यांच्या पतीच्या जे कर्मचारी त्यांनी छळ केला, परत दुसरा मुद्दा प्रशासनाने छळ केला. इतके आदेश असतानाही त्यांनी मान्य केले नाही प्रशासनाने. मग हे ऐकताय कोणाचं? हे जे दडपशाही प्रकार झालेला आहे, याच्यात हे कुठंतरी हे मॅटर दडपवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि ही महिला काश्मीरपर्यंत जाऊन न्याय कसं काय मागू शकते? ती जिथं राहील तिथंच ती न्याय मागू शकते, कारण तिचं उदरनिर्वाहाचं साधन बंद पडलेलं आहे. त्यांना कोणी आर्थिक मदत देणार आहे का? जम्मू काश्मीरला रोज जाऊन बसणार आहे का? आज यांच्या टेबलला जर रोज जाऊन बसू लागली ती, तर आज तुम्ही तिची दखल नाही घेते. आणि जम्मू काश्मीरचे काय कुठून बाहेर बाहेर याच्यातून वरतून आसमानातून पडलेले आहे का ते? ते बी तुमच्यासारखे तुमचेच भाऊ, ते तुमचेच भाऊ आहे ना, तुमचंच ऐकणार ना ते. मग आज या महिलेने कोणाकडे जायचं? मग हे याला फक्त मनोज दादाच हे काम करू शकता, हीच यंत्रणा काम करू शकते यांच्यासाठी. कारण मनोज दादा यांचा बाप आहे, तो कोणाला फुटत पण नाही, भेटत पण नाही आणि कोणाचं ऐकत पण नाही. मग यांना तेच विलाज आम्ही आता आजमावणार आहे, कारण इथून आम्हाला न्यायाचं कोणतंही साधन आम्हाला उपलब्ध भेटत नाहीये. आता मुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे की आम्ही सगळे दरवाजे ठोकलेले आहे. आता तुम्हाला जर आम्हाला न्याय द्यायचा असेल, ह्या महिलेला, ह्या लेकरांना जर न्याय द्यायचा असेल तर तुम्ही तत्काळ कारवाई करावी. कारण इंडिया टूर ट्रॅव्हल कंपनीने इथून फसवणूक केलेली आहे. कशी फसवणूक केली की यांच्याकडून सह्या करून घेतल्या, इथं फीस भरून घेतली, इथं तुम्हाला फॅसिलिटी देऊ, तिकडं जाऊन जर तुम्ही मृतदेह जर मारून टाकला आणि तो मृतदेह संघ सुद्धा हेळणा केली, कारण तिथं त्या बाईलेसोबत इतक्या दुरून वापस येण्यासाठी कोणतीच यंत्रणा त्यांनी कोणतीच सोबत तिच्या पाठवली नाही. एकटी मृतदेहासोबत ती तिथून इथपर्यंत आली. आता तुम्ही विचार करा, आपल्या घरातलं जर कोणी जर वारलं तर आपण त्या कॅपॅसिटी असतो का, का त्या माणसाला व्यवस्थित आपण घरी घेऊन यावं?
तुम्ही ती बॉडी कशी आणली हो?
असतो का?
उपमुख्यमंत्र्यांचे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे
शिंदे साहेबांना आणि अजित पवार दादांना
आदेश असताना, लेखी आदेश दिले.
लेखी दिलेले आदेश असताना का कारवाई होत नाहीये?
पण का कारवाई का होत नाही?
मग तेच मला तोच प्रश्न पडला की का कारवाई होत नाहीये. याच्यावर कुठंतरी दडपशाहीचा प्रकार समोर आलेला आहे आणि.